सध्या बाजार समितीची निवडणूक लागलेली आहे. काल एकंदरीत अ, उमेदवाऱ्या अ, कुणाच्या किती कुणाच्या किती हे काही लोकांना डावलण्यात आलं. त्याप्रमाणे सुभाष बापूला पण डावलण्यात आलं, आम्हाला पण आलं. आणि मग त्या डावलल्यामुळं थोडंसं मनामध्ये नाराजी पण निर्माण झाली. त्याच्यामुळं मग सुभाष बापूंनी स्वतंत्र पॅनल उभा केला आणि त्या पॅनलला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडे वडाळा या गावी आले आणि आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितल्यामुळं आम्ही पण त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि त्यांना संपूर्ण आमच्या पाठिंबा दिला. म्हणजे आमच्याकडे सोसायटी आणि ग्रामपंचायत दोन्ही मतं असल्यामुळं दोन्ही मतं त्यांच्या पॅनलला द्यायचं आम्ही देऊन पाठिंबा दिला.
नाही, पण पॅनल ठरवताना संपर्क साधला नाही का?
पॅनल ठरवताना त्यांनी नाही संपर्क साधला.
त्यांचं तर भाजपचं, पूर्ण भाजपचं पॅनल आहे की, हे कसं मग?
कुठं ते भाजपवाल्यामध्ये आहेत बाकीचे, भाजपवाले काय बाहेर बाजूला आहेत. सुभाष बापू भाजपचे आहेत पण बाहेर बाहेर, दिलीप माने भाजप नसून आत आहे. मग असं आहे.
बरं, ठीक.